नमस्कार माता बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो. आमच्या गल्लीत आले बघा नंदीवाले. कुठलं गाव मामा?
बारामती.
बारामतीच आहेत.
त्यांना त्यांना
आणि हे पण मामा आहेत बघा. मामा, तुम्ही पण बारामतीच काय?
हा, बारामतीचे, बारामती.
हे पण बारामतीच आहेत. आणि हे बघा नंदी महाराज आहेत.
नंदी महाराज.
आणि पोरगं पण बसले बघा वर त्या नंदीवर.
हा हा.
कुठनं कुठनं आला मामा, कसं कसं आला?
आता आम्ही असं आलो, काही तिकडे गोव्यात होतो.
गोव्याला?
हा, काही तिकडे बँगलोरला होतो.
एक मिनिट.
बँगलोर नाही.
गोव्याला पण गेलता?
नाही नाही, महाराष्ट्र कर्नाटक फिरतो.
महाराष्ट्र कर्नाटक.
हा.
गोव्याला शूटिंगला गेलता?
हा, नंदीचा पिक्चरचं काम करतोय नंदी.
सगळं माहिती.
बर.
नंदी पिक्चरला काम करतोय.
कुठल्या कुठल्या पिक्चरमध्ये काम केलंय?
बापू बिरूच्या पिक्चरला काम केलंय नंदीनं.
ह्या नंदीनं?
हो, बापू बिरू वाटेगावकर.
तर बघा मित्रांनो, बापू बिरू वाटेगावकर यांच्या चित्रपटामध्ये ह्यो नंदी काम केला आहे.
हा.
तर मामा, आता इथनं आता कुठं कुठं कसं जाणार आहे?
आता दर गाव दर मुक्काम. आता इकडे चाललोय नरसोबाच्या वाडीला.
हे हे वाघ्याला वाघ्या वाघ्या घे की इकडे इकडे वाघ्या.
वाघ्या, एक मिनिट. या मामा इकडे. हे बघा वाघ्या आहेत.
पुढे थांबा, पुढे थांबा.
हे बघा वाघ्या आहेत. मामा, तुमचं नाव काय?
वाघ्या मुरळी.
चेष्टा करू नका, युट्यूबला जात आहे. कसं आहे सांगतो मी, तुमचं सिरियसली सांगा, असं सांगू नका. म्हणजे का तुमचं बघणार लोक, तुमचं तुम्ही हे करून घेऊ नका.
आता चालले तिकडे.
नरसोबाची वाडी करून बाळूमामा आदमापूरला जाणार.
असे देवदर्शन कोल्हापूर महालक्ष्मी, ज्योतिबा
आदमापूरला असं देवदर्शन करीत जाणार.
हा.
असे देवदर्शन करीत आता गावाला जाणार आहे बारामतीला.
मग असं चालतच सगळं दर्म धर्म.
दरगाव दर मुक्काम, दरगाव दर मुक्काम.
लांब असलं तर गाडीनं जायचं.
मग गाडी असं म्हणजे भाड्यानं सांगता काय?
नाही, आपली
टाके गेले पण.
स्वतः तुमची गाडी आहे?
स्वतःची गाडी नंदी न्यायला.
नंदी न्यायला स्वतःची गाडी आहे तुमची.
त्याला चालणं होत नाही.
बर.
मग कधी गाडी नाही, कधी पायाने.
हा.
असं आहे.
पैसा बघून.
नंदीचं नाव काय आहे?
अर्जुन.
आणि बाबाकडे.
तर मित्रांनो, अर्जुन असं नंदीचं नाव आहे बघा.
तुम्हाला मदत कोणाची नाही.
तो नंदी सगळं सांगतो.
तुम्हाला
हा.
सगळं ओळखतो.
हा.
ज्याचं लग्न होत नाही नंदी सांगतोय.
मुलगा एकटाच आहे.
ज्याचा धंदा चालत नाही नंदी सांगतोय.
अरे, मुलगाला एकटी मुलगा. लोकांची नजर कळकळ आहे. पण पाच मिनिटं जरा बसून ऐकलं पाहिजे.
बसून वगैरे नको आता, तुम्ही तुमचं मुलाखत घेतली आम्ही आता.
तो मालक आहे का तुमचा? स्वभाव लय परमानिक आहे तुमचा.
नाही हो, बस परमाने परमाने काय नाही स्वभाव माझा.
नंदी सांगतोय सगळं.
ते नंदीचाच व्हिडिओ.
संग- सगळं ओळखणारा नंदी आहे.
हा.
एकच मुलगा आहे तुम्हाला.
होय.
धंद्याचं सांगतोय नंदी, धंद्याचं लग्न होत नाही सांगतोय, जाणकारी करतोय नंदी, जाणकारी.
त्यांना कुकू लावा. मुलगा एकटा आहे तुम्हाला?
हम्म.
आहे.
हा ऍक्टर आहे.
कमी वयामध्ये जबाबदारी घेतली तुम्ही, खरं.
तुम्हाला नात्यातल्या लोकांपेक्षा बाहेरचे लोक मानतात. नंदीचा व्हिडिओ घ्या, किती बार सांगितलं शास्त्र आमचा नसतो व्हिडिओ, नंदीचाच व्हिडिओ घ्यायचा.
बर.
आता गुरुजींचा घेतलाय ना, खरे मुलगा एकटा आहे तुम्हाला, आहे मुलगा जन्मला आणि मन समाधान झालंय खरे, पण मुलगा जरा शिक्षणला जरा कटाळा करतोय खरे.
हां हां. आहे की. हम्म. हम्म. हम्म.
भाऊ दोघ जण आहे तुम्ही, बहिणी दोन आहेत तुम्हाला आहे, भावाला मुलगा दोघ जण आहेत खरे, बरोबर आहे का?
होय होय होय. होय होय होय. आहे आहे. बरोबर बरोबर. खरं आहे खरं आहे खरं आहे. हे बरोबर शंभर टक्के ह्या गुज्या खरं आहे ते खरंच आहे.
खरंय ना? मग आता लय बोलायचं नाही, चांगलं होणार. आणि पुढच्या वर्षी चहा घ्यायला येणार आहे तुमच्याकडे, चला कळलं?
या की हो, चहा आणि जेवण घ्यायला या तुम्ही, जेवण करतो तुमच्यासाठी.
चला मोजके शब्द घ्यायचे आणि बाकीचं जे आहे ते कट करायचं आणि युट्यूबला टाकायचं.
हो हो हो.
कुठलं चॅनल
Vikas Gawade zero सात झिरो आठ.
कधी येईल?
तर मित्रांनो, नंदीवाले मी नंदी घेऊन आलो आमच्या आता गल्लीत. त्यांचा छोटासा व्हिडिओ केला. त्यांनी एक तीन चार गोष्टी सांगितल्या, त्या सत्यच होत्या, म्हणजे असत्य पण म्हणता येत नाही. त्यांनी जे काही सांगितलं त्यातल्या एक तीन चार गोष्टी या खऱ्याच होत्या. तर मित्रांनो, त्यांना कसं काय समजते काय माहीत नाही, कारण तिने आहेत बारामतीचं, आम्ही त्या शिरोळ तालुक्यातलं नांदणी गावचं. म्हटलं ठराविक गोष्टी त्यांना काय कसं समजतात हे काय माहीत नाही, पण थोडं एक पन्नास साठ टक्के काय होणार सत्य हे असतेच. काय प्रत्येकाची दैवी शक्ती म्हणा किंवा ते ज्ञान अवगत म्हणा त्यांना. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.